तसंच या ठिकाणी आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे, नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांचं, त्यातीलच एक युवा राजपार्टा आणि माझा सिंधुदुर्गाचा युवराज ज्याला संबोधला जातं आबा कलिंगण आपल्यासोबत आहेत. कालच त्यांच्याशी चर्चा झालेली, आजचा नवीन नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर होतोय. त्यातील त्यांची जी भूमिका आहे ती नेमकी काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. शिवशंभू महादेवांच्याच भूमिकेत आहेत, पण साधारणतः या नाट्यप्रयोगामध्ये काय हे पात्र साकारते त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल आजच्या या भूमिकेबद्दल?
नमस्कार, मी आबा कलिंगण. आजचा नाट्यप्रयोग म्हणजे अतिकाय. याला मार्गदर्शन आमचे मित्र श्याम सारंग यांनी केलं. जिथे जिथे अडलो तिथे तिथे त्यांनी मार्गदर्शन केलं. सांगायचं झालं तर ज्यावेळी आदिमाया सती जाते त्याच्यानंतर ते शिवशंभू महादेव घेऊन फिरत असतात आणि त्याच्यानंतर घडलेला इतिहास आज लोकांना काही काही गोष्टी माहिती नाही आहेत आणि त्या करून देण्याचं कार्य आमची दशावतारी कला आणि माझे कलाकार माझ्याच मंडळातील नव्हे तर प्रत्येक मंडळातील कलाकार करतायत. त्यातील हा अनोखा आगळा वेगळा नाट्यप्रयोग अतिकाय तुमच्यासमोर आम्ही घेऊन येत आहोत. यात आता तुम्ही जर का पाहिलं असेल तर राजू किरवडेकर आणि मी आम्हा दोघांच्याही भूमिका या पूर्ण पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत पूर्ण सेम टू सेम दिसत आहेत. याला कारण त्यांनी केलेली भूमिका म्हणजे शिवशंभू महादेव आणि माझी भूमिका म्हणजे अतिकाय हा दानव असतो. शिवशंभू महादेव चुकून त्याला भस्मसात करतात, तपश्चर्येला बस तो कसा करतात हे नाट्यप्रयोग पाहिल्यानंतर कळेल. आणि त्यातून दैत्यगुरु शुक्राचार्य देवतांचा बदला घेण्यासाठी प्रतिशंकर निर्माण करतात. ती ही खलनायकी अशी भूमिका आहे आणि याला ही करण्यास कारण म्हणजे माझे सहकलाकार प्रसाद तवटे यांनीच सांगितलं की मी जरी खलनायक केला तरीसुद्धा त्या भूमिकेला, कारण तो कलाकार आहे आणि त्या कलाकाराला आपल्या कलेची किंमत कळते आणि जे कसं केल्यानंतर कसं चांगलं होईल याची कल्पना प्रसाद तवटे आमचे मित्र यांना आहे आणि म्हणून त्यांनी स्वतः सांगितलं की प्रतिशंकर म्हणजे अतिकाय ही भूमिका तूच करावीस, जेणेकरून तुम्ही दोघेही दिसाल एकसारखे, म्हणून ही भूमिका करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. नाट्यप्रयोग लिहित असताना बऱ्याच अडचणी आल्या, त्यावर मात करून माझ्या कलेश्वराच्या आशीर्वादानं, माझ्या गणपतीच्या आशीर्वादानं, माझ्या सहकलाकारांमुळे आणि माझ्या सातारीच्या आशीर्वादानं हा नाट्यप्रयोग आज प्रारंभ झाला आहे. बघूया आता कसा होतोय. पूर्णतः कल्पना आहे की नाट्यप्रयोग चांगलाच होईल, कारण यातून चांगल्या गोष्टींचं प्रबोधन आणि एक आगळा वेगळा असा नाट्यप्रयोग आहे. नक्कीच पाहावा ही सर्वांना कळकळीची विनंती.
निश्चितच हा जो नाट्यप्रयोग आहे आणि ह्या जत्रोत्सवाचा एक इतिहास आहे किंवा एक सत्य आहे की या ठिकाणी असणारा कोणताही नवीन नाट्यप्रयोग ज्यावेळी सादर करण्यात येतो पूर्ण महाराष्ट्रभर तो गाजतो, याला तुम्ही साक्ष आहात.
नक्कीच, कारण ही परंपरा आमच्या आजोबांपासूनची आहे. कारण इथे जो जो नाट्यप्रयोग काढला, ओपन केला, तो नाट्यप्रयोग पूर्ण सीझन चालतो आणि असं नाही की तो चालतो म्हणून आम्ही काढतो, पण एक लोकांचा एक दृष्टिकोन झाला आहे की आमच्याजवळ काहीतरी म्हणजे कलेश्वर बाबी कलिंगण कंपनीजवळ काहीतरी वेगळं नाविन्यपूर्ण, म्हणजे सगळेच कंपनी नक्कीच माझे कलाकार बांधव नक्कीच वेगळ्या पद्धतीने काहीतरी वेगळं प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न करतात. पण देखावे हे दशावतारात म्हणजे मी अभिमानानं सांगेन की दशावतारात साध्या नाटकामध्ये अशी चित्रविचित्र आणण्याचं मूळ कारण म्हणजे कलेश्वर दशावतार, आमची बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर, आणि तो एक लोकांचा हे झालेलं आहे, पाहण्याचा दृष्टिकोन झाला आहे आणि त्याच्यामुळे हा प्रयत्न आम्ही करतो. माझ्या लोक रसिकांच्या आशीर्वादानं, गणपती गजानन कलेश्वराच्या आशीर्वादानं तो यशस्वीरित्या पार पडतो आहे, याबद्दल तीळ मात्र शंका नाही.
ओके, धन्यवाद. अशा या ठिकाणी येऊन आबा कलिंगण लिखित म्हणजे स्वतः तुम्ही श्याम सारंगन यांच्या मार्गदर्शनाच्या खाली हा नाट्यप्रयोग अतिकाय नाट्यप्रयोग सादर करताय. ओपनिंग आहे, निश्चितच रसिकांसाठी खास मेजवानी असणार आहे. ज्यांना ह्या नाट्यप्रयोगासाठी मागणी असेल त्यांनी निश्चितच आबा कलिंगण यांना संपर्क साधावाच. काय
आणि खास करून यात मैफिल आहे शेवटी, म्हणजे आगळं वेगळं असं, म्हणजे आधी पूर्ण नाटकाची स्टोरी पूर्णपणे वेगळी आहे आणि ती पाहावी अशी, म्हणजे अहंकाराने नाही पण नम्रतेने एक एवढंच सांगेन की सर्वांना कळकळीची विनंती की हा नाट्यप्रयोग जरूर पाहावा. काही चुकीचं असेल नक्कीच सांगावं, पण कोणत्याही या व्हिडिओमागे वाईट कमेंट करू नका, कारण त्याचा परिणाम दशावतारी कलाकारांवर होतो. कारण एकासारखा एकच असतो, दुसरा त्याच्यासारखा होणे नाही. आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं कार्य हे रसिक मायबाप करत असतात. मग असं असताना प्रत्येक कलाकार आपल्या कलेनं रसिकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करत असतो. मग असं असताना त्या कमेंट एक आपुलकेनं बघतो आणि ज्यावेळी तो बघतो त्यावेळी त्याच्या मनाचं खर्चीकरण होतं आणि त्याच्यामुळे तो कुठंतरी दोन पावलं मागं येतो. पण मी तर रसिकांना एकच सांगेन की माझ्याच नाही, माझे कलाकार बांधव जेवढे आहेत ते कसंही असू द्या, जे काही चुकीचं असेल ना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांच्याशी संपर्क साधून कोणतेही हे असेल तर त्यांना विचारा की बुवा हे कसं काय केलं असतं, असं केलं असतं चांगलं होईल. हे नक्कीच तुम्हाला जर का कळत असेल ना तर नक्कीच कलाकार बांधवांना सांगा. कुठला तरी कलाकार एक नवीन असेल आणि त्याच्यावर पहिल्यांदाच जबाबदारीची भूमिका आली असेल तर ते तो करताना लडकडतो, कारण सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे की तो अशा गोष्टी पटकन हेरतो आणि अशा प्रसारित केल्या जातात. पण माझा कलाकार बांधव आणि त्याच्यामागे आलेल्या कमेंट त्या पाहून त्याचं मनाचं खर्चीकरण होतं. त्याच्यामुळे मी एकच सांगेन, कलाकार हा कलाकार आहे, कलाकारानं कुठची भूमिका करावी, कलेला माझ्या वयाचं बंधन नाही. कलाकारानं कुठची भूमिका करावी यालासुद्धा बंधन नाही. अर्थात माझ्या कंपनीत जी भूमिका कमी पडेल तिथं माझा कलाकार बांधव मला सहकार्य करतो, माझ्या कंपनीतील, माझ्या मंडळातील कलाकार किंवा इतर कंपनीतील कलाकार. मग त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा त्यानं जे काही चांगलं प्रेझेंटेशन केलं आहे त्याला प्रोत्साहन द्या, असं माझं एक कळकळी नपेक्षा. काय होतं माहिती आहे का, सध्या आता आम्ही बघतो होतो व्हिडिओ, बरेच कलाकार आहेत, एकासारखा एक असतो. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे आमच्या काकांसारखे काकाच, दुसरे म्हणजे दुसरे लोकराजा होणे नाही. कुणीही कितीही प्रयत्न करू द्या, कुणाला ते शक्य नाही. पण त्यांचा वारसा आम्ही चालवतो. मीच नाही, माझे कलाकार बांधव म्हणजे जेवढे आहेत दशावतारी कलाकार तेवढे आपल्या कलेची सेवा करतायत. मग तुम्ही जर का याला प्रोत्साहन देत, म्हणजे जर का तुम्हाला कोणाचं चांगलं बोलता येत नसेल ना, तर कुणाचं वाईट बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही. कारण तुम्ही एखाद्या कलाकारावर टीका करतात, त्याच्या मनाचं खर्चीकरण होतं, त्यानंतर असे पण प्रसंग येतात की तो कलाकार दशावतार सोडण्यावर सुद्धा जातो. माझ्या रसिक बायबापांना कळकळीची एकच विनंती आहे, एकासारखा एकच असतो, दुसरा त्याच्यासारखा होऊ शकत नाही. मग त्या कलाकाराला तुम्ही सहकार्य करा, त्या कलाकाराला तुम्ही प्रोत्साहन द्या. कसं आहे माहिती आहे का, आम्ही रात्रीचे रसिकांच्या मनोरंजनासाठी असतो, कारण दशावतार म्हटल्यानंतर प्रबोधन आणि मनोरंजन या आमच्या गोष्टी आहेत. प्रबोधन, मनोरंजनातून प्रबोधन करणे आमचं काम आहे. मग असं करत असताना आम्ही घरादारावर तुच्छतेने पाहतो आणि या म्हणजे गणपतीची सेवा करण्यासाठी येतो. प्रत्येकाला टेन्शनही असतात आणि असं असताना तो आपला विरंगुळा म्हणून यूट्यूब कुठे केव्हा तरी उघडतो आणि त्यावर कमेंट बघितल्यानंतर त्यालासुद्धा वाईट वाटतं किंवा तो नको ते कमेंट करू शकतो आणि ते होऊ नये असं वाटत असेल. किंवा आता मी तर एकच म्हणेन, तुम्ही अशा कमेंट करण्यापेक्षा तुम्ही त्यांना दाखवा ना कसं केलं पाहिजे, बरोबर. तुम्ही दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा ज्या कलाकाराला चुकीचं वाटतं त्या त्या व्यक्तीने, तो दशावतारी कलाकार असू द्या किंवा कोणी असू द्या, त्याने ते ते सादर करून दाखवावं, जेणेकरून कळेल ना कुणाची किती कुवत आहे ते. म्हणून एकच सांगतो, रसिक नसतील तर आम्हा कलाकारांना महत्त्व नाही, कलाकार नसतील तर रसिकांना महत्त्व नाही. तुमच्यामुळे आम्ही आहोत, आमच्यामुळे तुम्ही आहात. त्याच्यामुळे टीका करणे सोडून द्या, कारण आता बरंच झालं आहे, कारण याच्यामुळे खूप असे प्रसंग घडतात आणि त्याच्यामुळे तुमच्यामुळे एकाचा कोणाचा तरी जीव जाईल, तो वाचवण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगेन. आणि आमचे मित्र मीनानाथ वारंग हे केवळ आमची दशावतारी कला माझीच कंपनी नाही तर प्रत्येक कंपनी स्वतःची कंपनी समजून प्रत्येक कंपनीला ते भेट देत आहेत. कारण अशा खेड्यातल्या काही कंपनी आहेत, मंडळ आहेत जी लोकांना माहीतसुद्धा नाही. त्याच्यामुळे काय होतं तर आम्हासारख्या दिग्गज ज्या 30-40 कंपनी आहेत त्या कंपनींना प्रोत्साहन मिळालं जातं, पण अशा काही चांगल्या कंपनीसुद्धा आहेत, त्या कंपनी उजाडा देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी हा सोशल मीडिया आहे. सोशल मीडिया वाईट कमेंट करण्यासाठी नाही, तो सोशल मीडिया प्रसिद्ध करण्यासाठी आहे. मग मी तर एकच सांगेन, अशा नवीन कलाकारांना ते प्रोत्साहन देतात, मग त्यांच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही प्रोत्साहन द्या, जेणेकरून एखाद्या म्हणजे जे कलाकार आहेत त्या कलाकारांनासुद्धा तुम्ही प्रोत्साहन द्या, त्यांना एखादा नाट्यप्रयोग द्या, जेणेकरून त्यांचीसुद्धा कला ही वृद्धिंगत होईल. आणि तेच माझे मित्र मला म्हणाले, एक दिवशी म्हणाले की तुला या गोष्टीचं वाईट वाटतं का? तर मी जाहीर सांगितलं की माझी कला आहे, ती कला जगणं गरजेचं आहे आणि ती कला सक्षम राहणं गरजेचं आहे. एक काळ असा होता वारंग साहेब की ही कला लोप पावते की का अशी भीती प्रत्येकाच्या मनात होती, पण माझी कला आहे, ही माझ्या मातीतली कला आहे, ही केव्हाही या म्हणजे एक वेळ चंद्रसूर्य जातील पण माझी कला केव्हाही संपणारी नाही, मी गर्वाने सांगू शकतो. कारण माझी कला ही सगळ्या कलेंपेक्षा मोठी आहे आणि एवढंच सांगेन. आणि थोडक्यात आपण मीनानाथ वारंग यांचं मनोगत ऐकूया. तुम्ही आता दशावतारी कला, आता तुम्ही ही कंपनी स्वतःची समजता आणि या कले म्हणजे आमच्या या कंपनीसाठी स्वतःचं हे करतात. तुम्हाला असे हितशत्रूसुद्धा भेटत असतील, पण मी तुम्हाला एकच सल्ला देईन, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. तुम्हाला जे चांगलं वाटेल त्या पद्धतीनं, तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल, जे चांगलं वाटेल ते नक्कीच करा. तुम्हाला सहकार्य करण्याचं कार्य माझी जबाबदारी, ऑन व्हिडिओ सांगतोय. पण तुमचं मत काय आहे नाट्यप्रयोगाबद्दल?
आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे, आबा कलिंगण, त्यांनी तुमच्याशीच स्वतः चर्चा झाली कलेश्वर मंदिराकडे आणि त्यावेळी तुम्ही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलात. पण आत्ता बघितल्यानंतर जे काही चित्र आहे, जे तुम्ही सांगून थोडंफार समजलेलं, पण आत्ता बघितल्यानंतर एक उत्तम नाट्यप्रयोग, बांधणीसुद्धा खूप छान आहे. त्याला योग्य संगीत साथ, प्रसंगानुरूप त्यांनी ज्या गीतांची निवड केली आहे, भूमिका पण खूप छान आहेत. आणि पुढे काय होणार, प्रत्येक प्रवेशाला एक वेगळं आगळं वेगळं रहस्यसुद्धा या प्रवेशाच्या माध्यमातून आहे आणि कलाकारसुद्धा खूप छान रीतीने त्याला दाद देत आहेत. ज्या रीतीने तुम्ही चरित्र सांगून, कारण आजचा पहिलाच प्रयोग आहे, तरी पण जे काही प्रवेश आहेत ते योग्यरित्या संवादपेक किंवा त्यांची जी काही भाषाशैली आहे त्याचासुद्धा आणि ज्ञानाचासुद्धा एक चांगला वापर, जे तुम्ही चरित्र सांगत असताना जे काही मुद्दे त्यांच्यापर्यंत पोहोचवलात त्याचा योग्य जुळवाजुळवसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. खूप छानरित्या सादर करत आहेत. आत्तापर्यंत अर्धा नाट्यप्रयोग झाला आहे, अजून उत्सुकता बाकी आहे. निश्चितच या नाट्यप्रयोगाविषयी पुन्हा कधीतरी पूर्ण नाटक बघितल्यानंतर तुमच्यासोबत येणार आहे.
मी माझं श्रेय देईन ते मी माझ्या लिखाणापेक्षा माझ्या कलाकारांना, माझ्या सहकलाकारांना श्रेय देईन. कारण नाट्यप्रयोग लिहिला म्हणजे होत नाही, त्याला न्याय देणं गरजेचं आहे. आणि ते माझे सगळे कलाकार त्या योग्य त्या पद्धतीने त्या भूमिकेला न्याय देतात. आता मला एवढीच भूमिका आहे किंवा मला दोनच प्रवेश आहे, मला चारच प्रवेश आहेत, असा कोणताही मत्सर न ठेवता योग्य त्या रीतीने आपल्या कंपनीचा नाट्यप्रयोग कसा होईल याबद्दल प्रयत्न करतायत. त्याबद्दल खरंच मी भाग्यवान समजेन की माझे सहकलाकार मला असे मिळाले, जे मी एक सामान्य माणूस आहे आणि या सामान्य माणसाला योग्य ती जागा देण्याचं कार्य माझ्या सहकलाकारांमुळे मला घडलं. त्यांच्यामुळे मला मोठेपण मिळते किंवा त्याच्यामुळे त्या कलाकारांमुळे आज मी जो काय आहे तो त्यांच्यामुळे. त्याच्यामुळे मी एकच सांगेन, ज्याप्रमाणे तुम्ही आतापर्यंत माझ्या मंडळाला सहकार्य केलात, माझ्या मंडळावर प्रेम केलात, तसंच प्रेम असू द्या. टीका करू नका. जे काही असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. जे काही चुकीचं असेल बिनधास्त सांगा, जेणेकरून आम्ही त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. कारण माणूस प्रत्येक गोष्टी आयुष्याच्या प्रत्येक वळणावर शिकतच असतो आणि त्याच्यामुळे हे शिकण्याचं वय आहे. माणूस म्हातारा झाला मग तरीसुद्धा तो शिकतच असतो, कारण शिक्षण केव्हाही पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे आम्ही अपूर्ण आहोत. तुम्ही नक्कीच या गोष्टीशी मार्गदर्शन करा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. आजच्या या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून आबा कलिंगण आपल्यासोबत राहिलेत आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातील भूमिका आणि अन्य ज्या काही चर्चात्मक गोष्टी होत्या त्या त्यांनी या रसिकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आजच्या नाट्यप्रयोगासाठी आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.